पावन झालेल्या या भूमीमध्ये आज 1600हून अधिक ज्या वीर जवानांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन जे बलिदान दिलं त्यांना खऱ्या अर्थाने मानवंदना देण्यासाठी, त्यांचं स्मरण करण्यासाठी आपण जन्मलेले सर्व सर्व सन्माननीय. मी जास्त वेळ बोलणार नाही, कारण आपल्याला दाभाडे सरांचं व्याख्यान या ठिकाणी ऐकायचं आहे आणि प्रमुख व्याख्यान तेच देणार आहेत. ज्या क्रांतिकारकांनी खऱ्या अर्थाने बिरसा मुंडा क्रांतिकारक असतील, त्याचप्रमाणे राघोजी भांगरे साहेब असतील, रगतवान साहेब असतील, ह्या सर्वांनी अनेक क्रांतिकारक आपल्या या भूमीमध्ये होऊन गेले. त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या या सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन आणि आपल्या सर्वांसाठी फार मोठं असं बलिदान दिलेलं आहे. आज त्यांना सर्वांना खऱ्या अर्थाने मी मानाचा मुजरा करतो आणि त्यांचं स्मरण होणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे का त्यांनी ज्यावेळेस ज्या ज्या परिस्थितीमध्ये जी परिस्थिती हाताळली आणि आज आपण ही सुस्थितीत ज्या पद्धतीने आहोत, हे त्यांचंच त्यांनी केलेल्या कार्याचे एक गौरव म्हणावं लागेल. आज विक्रम भाऊंनी गाण्याच्या रूपातून ज्यावेळेस श्रद्धांजली वाहत होते त्यावेळेस अंगावरती खऱ्या अर्थाने काटा उभा राहिला होता आणि असं डोळ्यातून अश्रू यावेत असं तो क्षण डोळ्यासमोर उभा राहिला आणि असं रक्तरंजित शिवनेरी रडला. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काव्यपंक्ती त्यांनी तयार केली, त्याबद्दल त्यांचंही मी त्यांनाही त्यांचे आभार मानतो. या सर्व मानवांना आपणा सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा अभिवादन करतोच, परंतु आजकाल ज्या समाजावरती आपल्या सर्वांवरती जे अन्याय होतात त्यालाही वाचा फोडणं गरजेचं आहे. येणाऱ्या भविष्य कालखंडामध्ये आपण सर्वजण एकजुटीने त्याला निश्चित सामोरे जाऊ आणि जात असताना आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत याची मी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा या सर्व क्रांतीवीरांना आपणा सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांना अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय आदिवासी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.